उद्या 26 जानेवारी आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन आहे आणि या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं लातूरचे पालकमंत्री म्हणून माझ्यावर जबाबदारी आली आहे. उद्या प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम आणि आपल्या तिरंग्याचं झेंडावंदन करायला लातूर या ठिकाणी, म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये आणि तिथल्या असणाऱ्या मुख्यालयामध्ये, कलेक्टर ऑफिसमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. हे तसं होईल तरी पहिली पालकमंत्री म्हणून माझ्यावर जबाबदारी आहे. महायुतीचं सरकार, देवेंद्रजी फडणवीस आमचे मुख्यमंत्री आणि सर्वांच्याच माध्यमातून ही जबाबदारी दिली आहे. नक्कीच इकडच्या लोकांच्या अपेक्षा माझ्याकडनं असणार, पालकमंत्री म्हणून काम चांगलं व्हावं. सर्वांना बरोबर घेऊन आणि सर्वांच्या सहकार्यानं चांगलं प्रभावीपणे सर्वसामान्य लातूरकरांसाठी जे काही मला काम करता येईल, जिल्ह्याच्या प्रगतीसाठी जे काही करता येईल, तिथल्या ज्या काही समस्या आहेत, जे काही विकासाभिमुख कार्यक्रम असेल.